श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त शिवशक्ती क्रीडा मंडळ, महेशदादा लांडगे स्पोर्ट फाउंडेशन यांच्या वतीने राज्यस्तरीय पुरुष आणि जिल्हास्तरीय महिला भव्य कबड्डी स्पर्धांचे घोडेगाव या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे.
कबड्डी स्पर्धेसाठी भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे हे उपस्थित होते.
जय श्रीराम. श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त शिवशक्ती क्रीडा मंडळ आणि आमचा कुंदन भाऊनी इथं तयार केलेलं स्पोर्ट फाउंडेशन यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य व पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने महिला आणि पुरुष जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय खुल्या गटाच्या निमंत्रित भव्य कबड्डी स्पर्धा या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होत आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले घोडेगावातील सर्व सन्माननीय, माझ्यापेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ असलेले सगळे माझे मार्गदर्शक, व्यासपीठावरील सर्व मार्गदर्शक, आमच्या कुंदनचे सर्व मित्रमंडळी, सगळे तरुण सहकारी, आज कैलासवासी अरुणदादा दत्तात्रय आबा काळे या कबड्डीपटूंच्या क्रीडानगरीमध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. उपस्थित सर्व बंधू भगिनींचं, खेळाडूंचं, सर्व टीमचं मनापासून स्वागत करत असताना 6 वर्ष झालं सातत्याने यावर्षी या स्पर्धा या घोडेगावच्या नगरीमध्ये, पवित्र नगरीमध्ये या स्पर्धा संपन्न होत आहेत. घोडेगावचं उल्लेख करताना या आंबेगावमध्ये या कबड्डीच्या माध्यमातून, आंबेगाव तालुक्यामध्ये या कबड्डीच्या माध्यमातून अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू या राज्यासाठी, देशासाठी देण्याचं काम या घोडेगावच्या या भूमीतलं झालेलं आहे. अनेक खेळाडू आज राज्याचं, देशाचं प्रतिनिधित्व करत असताना हा खेळ, कबड्डी हा खेळ हा कायम या घोडेगावच्या भूमीमध्ये खेळाडूंच्या माध्यमातून चालू ठेवण्याचा उपक्रम माझ्या या सगळ्या सहकाऱ्यांनी केलेला आहे. उद्घाटनाच्या निमित्तानं आदरणीय उद्योगपती देवेंद्रभाई शाह आणि काल आदरणीय राज्याचे नेते नामदार आदरणीय दिलीप वळसे पाटील या ठिकाणी येऊन गेले. मी आता या ठिकाणी आलो.
मी कुंदनला या निमित्तानं एक विनंती नक्की करेल, पुढल्या वेळेस ज्यावेळेस या स्पर्धा या ठिकाणी होतील त्यावेळेस त्या मॅटवर झाल्या पाहिजेत. मॅटवर त्या स्पर्धा झाल्यामुळं काय होईल, खेळाडू आज नॅशनल, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय ज्यावेळेस स्पर्धा करतात त्यावेळेस त्यांना मॅटची फार गरज असते. आणि पुढल्या वेळेच्या दोन्ही मॅट या माझ्या आमदार निधीतनं मी या ठिकाणी आपल्या मंडळाला देण्यासंदर्भातली भूमिका स्पष्ट करतो. खेळाडू घडणं, खेळाडू तयार होणं, त्याच्यामागं किती कष्ट असतात त्यांचा आपण मोल करू शकत नाही. पण एक मातीशी निगडीत असलेला हा खेळ, आपला रांगडा खेळ, हा आज आंतरराष्ट्रीय लेवलवर अत्यंत उच्च स्थानावर आहे. त्यामुळं मला असं वाटतं ज्यावेळेस पण राज्याचा संघ निवडला जाईल, देशाचा संघ निवडला जाईल, त्यावेळेस आपल्या या मातीतल्या खेळातले, राज्यातल्या टीममध्ये, देशाच्या टीममध्ये आपल्या जिल्ह्यातले खेळाडू असावे. हा मानस जसा पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचा आहे तसा आपण सगळ्यांनी सहकार्य करणाऱ्या, यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांचा असावा. म्हणून पुढल्या ज्या काही स्पर्धा होतील त्या स्पर्धा ज्याही वेळेस होतील त्यावेळेस कुंदन मॅटवर या स्पर्धा झाल्या पाहिजेत. आणि आता तुझ्याबद्दल काय बोलू, तू भोसरीमध्ये तसं आता हे सगळ्या आंबेगाव तालुक्याला माहिती झालं की कुंदन माझ्या किती जवळचा आहे. आता मी ते येस तो रस्त्यावर उभा होता, त्याचं स्पर्धेवर लक्ष नव्हतं. मला इथं येस तर त्याने जवळजवळ 100चा आकडा कॉल केला, एवढा फोन केले असतील मला, पण मी त्याचा फोनच उचलत नव्हतो. म्हणलं जाऊन आपण तिथं उभं राहायचं म्हणजे त्याला बरं वाटेल. त्याने मला पाहिलं, त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याचे चुलते असतील आमच्याकडं, त्याचे आमच्याकडं पोलीस म्हणून काम करतायत, त्याचे दुसरे चुलते डॉक्टर म्हणून काम करतायत, त्याचे चुलत भाऊ, हे सगळीच लोकं माझ्या राजकीय प्रवासामध्ये म्हणण्यापेक्षा माझ्या कौटुंबिक जे पण काय प्रवास आहे सुखदुःखाचा, त्याच्यामध्ये खांद्याला खांदा लावून माझ्या प्रत्येक समस्येमध्ये हा सगळा काळे परिवार माझ्याबरोबर उभा राहिला. त्यामुळे हा परिवार माझ्यापासून वेगळा नाही, हा माझाच परिवार आहे. या परिवाराच्या या निमंत्रणाला स्वीकार देऊन परत आपल्या या शिवशक्ती क्रीडा मंडळाच्या निमित्तानं आपण सर्वजण आलात, आपल्या सगळ्यांचं स्वागत, सगळ्या खेळाडूंचं स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. असाच उपक्रम हा स्पर्धेच्या माध्यमातून या ठिकाणी चालू राहावा हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
अनेक स्पर्धेमध्ये निवेदन केलं.